राज्य कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ती म्हणजे आता त्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली आहे. हा महागाई भत्ता मात्र 1 जुलै 2024 पासून वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे. हा महागाई भत्ता 50%वरून आता 53% इतका झाला आहे. महागाई भत्त्यात वाढ करण्याची मागणी सरकारी कर्मचारी आणि संघटनेकडून सातत्याने केली जात होती. दरम्यान थेट लाभाच्या विविध योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याची चर्चा असतानाही हा निर्णय घेत राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना मात्र गिफ्टच दिला आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. राज्यातील एकूण 19 लाख शासकीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तांना हा निर्णयाचा फायदा देखील होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकी फेब्रुवारीच्या वेतनासोबत रोखीने मिळणार आहे.